तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आहे आदमापूरला, अं, बाळूमामाला अं, दर्शन करायला. तर आज चाललो आहे बाईकवरून. हे बघा बाईक, आणि आता चाललो आहे मी लगेच. चला. तर मित्रांनो, कोल्हापूरमध्ये पोहोचल्यानंतर ना काकडी घेतली आणि गाडी चालून लय वैताग आलेला आहे. सो काकडी खाऊन आपलं झालेलं आहे. चेन बी लूज झालेलं आहे जास्त. आता कोल्हापूरमध्ये आलेलो आहे आणि आपल्या गाडीची चेन पूर्ण लूज झालेली आहे, कारण ते काम काय आधी केलं पाहिजे. तर आता आम्ही आलेलो आहे के टी एमच्या शोरूममध्ये कोल्हापूरमध्ये चेन आवळायला. आता चाललोय, तुम्हाला जावतो. तर काय आपली आता गाडी झालेलं आहे रेडी. हे बघा, चेन स्प्रे मारलेला आहे आणि चेन टाईट केलेलं आहे आणि थोडी वॉश केलेलं आहे. तर आता झालं, आता निघूया आदमापूरला, कारण भरपूर उशीर झालेला आहे. आज अर्धा एक तास लागला अजून. तर चला, दोनशे रुपये बिल केलेलं आहे. तर चला आता जाऊया. आता पेट्रोल टाकायला थांबलेलो आहे. आता पेट्रोल टाकून घेऊ, कारण मगाशी पाचशे रुपये टाकलेलं, पेट्रोल पूर्ण संपलेलं आहे गाडीतलं. आपण फायनली आदमापुरात पोहोचलेलो आहे. हा आहे आदमापूरचा ब्रिज आणि ह्याच्या खाली आपण गाडी पार्क करणार आहे. चला जाऊया आता. तर आता दोन वाजले आहे करेक्ट, दहा वाजता निघलेलो, थांबत थांबत आलेलो आहे.
आपली आता गाडी तर पार्क करू. आता पोचलेलो आहे. हे बघा, आता चप्पल ही काढू आणि नारळ हे घेऊ, नारळ खोबरं चप्पल काढूया आपण. तर मित्रांनो, आता आम्ही चप्पल काढत आहे आणि बुट काढून घेऊ. तर काय आता आतमध्ये आम्ही चाललेलो आहे. जास्ती गर्दी नाही इथं. आणि मामाच्या मठात आल्यानंतर ना एकदम भारी वाटतंय. आता नंबरला लागूया, नंबर लागून पुढे जाऊया मंदिरामध्ये. आतमध्ये मोबाईल नेऊन देत नाहीत, पण बघू, मोबाईल नेण्याचा प्रयत्न करीन मी. जास्तीत जास्त तुम्हाला मामाचं जे मंदिर आहे ते दावणार मी. चला, तर आपल्याला मा फुटच्या दरवाजातून सोडलं नाही. आता ह्या पाठीमागचा दरवाजा आहे, त्यातून बोलले जावा. चालू आहे आता, चला. तर आता लाईनला लागूया, नंबर येईल. हे बघा, एवढी गर्दी आहे आणि सो ही
असं चालू बोल नकोस.
दर्शन आपलं आता झालेलं आहे. आता आम्ही चाललोय बाहेर. आतमधून काय जास्त फोटो काढून देत नाहीत, तर मी मोबाईलने फोटो म्हणजे व्हिडिओ काढलेला आहे, तो तुम्हाला बाहेरच्या साईडने दावतो मामांचा फोटो. चला
मागवून देतो ना, काय तो दुसऱ्या हैदराबादवरून मागवून देतो.
तोच आहे का मोबाईल?
नाही, हा विवोचा आहे, तो ओप्पोचा होता. चांगला आहे तो. सृष्टी आहे ना.
आता नारळ हे फोडे आपण. नवस इथं कुठे फोडायचं ते?
पेटली का अगरबत्ती? नारळ फोडून झालेला आहे. तर आता थोडं प्रसाद घेऊ. तर चला. खूप दर्शन भारी झालेलं आहे, कारण गर्दी काहीच नव्हती. तर आता आम्ही चाललोय, आमचं दर्शन झालंय. तर चला आता गाडी लावलेली आहे, आता घरी आपण चाललेलो आहे. तर आता गाडीला चावी लावी लावलेली आहे. चला आता दर्शन झालेलं आहे, तर आता आपण जाऊ घरी. चला. त्याच्यानंतर ना कलिंगडे खायला आलेलो आहे, कारण खूप भूक लागलेली आहे.
नाही लग्न नाही, रवायचं होते काय
आम्ही लिंबू आणि सोडा प्यायला आलेलो आहे. लिंबू आणि सोडा ते कसे बनवतात ते बघू आता. टेस्ट तर बाहेर लागते मित्रांनो, बाहेर लागते पण.
थोडा सरबत गोड एक ना.